Majha Solapur news channel.
गुटखा बंदी करून शासनाने किती कायदे केले तरीही गुटखा विक्री महाराष्ट्रात जोरात चालू आहे. अन्न औषध प्रशासन तसेच पोलीस वेळोवेळी कारवाई करून यास प्रतिबंध करण्याचा प्रयत्न करत असतात. पोलीस प्रशासनाने गुटख्याबाबत कारवाईचा धडाका सुरू केला आहे. यामुळे गुटखा मावा विक्रीचे प्रमाण कमी झाले आहे. मात्र पंढरपुरात अनेक जण गुटखा खाऊ दरात देताना आढळून येत आहेत. पंढरपूर शहर पोलिसांनी अशा तीन व्यापाऱ्यांवर कारवाई करून पाच लाख शहात्तर हजार चारशे पस्तीस रुपयांचा गुटखा जप्त केला आहे. यानंतर अन्न व औषध प्रशासनाने पंचनामा करून गुन्हा दाखल केला आहे. पंढरपूरमध्ये चोरून गुटखा विक्री करणाऱ्यांविरुद्ध पालकांमधून नाराजी व्यक्त होत होती. अशातच शहरात तीन ठिकाणी खुलेआम गुटखा विक्री होत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांना मिळाली. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश भुजबळ, सहाय्यक फौजदार राजेश गोसावी, नागनाथ कदम, सूरज हेबांडे, शरद कदम, समाधान माने, सचिन हेबांडे, नवनाथ माने, विनोद पाटील आणि विजय गायकवाड यांच्या पथकाने बंदी असतानाही विक्रीसाठी आणलेला गुटखा, पान मसाला पंढरपूर पोलिसांनी जप्त केला.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.